गणेश उत्सव म्हटलं की भव्य सजावट, देखावे आणि सांस्कृतिक उपक्रम अपेक्षित असतात. मात्र जालन्याच्या प्राध्यापक श्रीकांत चिंचखेडकर गेल्या 21 वर्षापासून अखंडपणे देखाव्याच्या माध्यमातून टाकाऊ वस्तू आणि पर्यावरणपूरक साहित्यापासून निर्जीव देखावे सादर करण्याची परंपरा जपतायत. यंदा प्राध्यापक श्रीकांत चिंचखेडकर यांनी गणित व संस्कृतीचा अद्भुत मेळ साधत गणित प्रयोगशाळा उभारली असून त्यासोबतच तामिळनाडूतील सुप्रसिद्ध नामगिरी देवीचा देखावाही प्रेक्षकांचे डोळे दिपणारा ठरते हे विशेष.
सर, मला सांगा तुम्ही की यंदा तुम्ही कुठला प्रयोगशाळेचं म्हणजे प्रदर्शन भरवले, काय नाही?
ही गणिताची प्रयोगशाळा बनवलेली आहे आपण इथे. तर त्यामध्ये जे आहे ते मूर्तिरूप देखावे बनवलेले आहेत आपण भारतीय शास्त्र गणितज्ञ आणि पाश्चिमात्य गणितज्ञ यांचे, आणि त्याचबरोबर नामगिरी देवी जी आहे रामानुजन यांची कुलदेवता, तर तीसुद्धा इथे आपण बनवलेली आहे.
किती प्रयोग म्हणजे या ठिकाणी आहे सध्या?
सध्या इथे 100 प्रयोग आहेत आणि 300च्या वर कन्सेप्ट्स जे आहेत त्या लिखित स्वरूपात लिहिलेले आहेत.
गणित हा विषय बहुतेक विद्यार्थ्यांना भीतीदायक वाटतो, पण गणित हे प्रत्यक्षात आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. गणेश उत्सवासारख्या उत्सवाच्या निमित्ताने जर आपण मुलासमोर गणित अगदी सोप्या, रंजक व प्रात्यक्षिक स्वरूपात मांडले तर त्याची दृष्टी बदलू शकते. याच उद्देशाने गणित प्रयोगशाळा साकारली. या प्रदर्शनातून विद्यार्थ्यांमध्ये गणिताची आवड, जिज्ञासा आणि अभिमान निर्माण व्हावा हीच माझी खरी इच्छा असल्याचं प्राध्यापक श्रीकांत चिंचखेडकर सांगतायत.
सर, मला सांगा की तुम्ही गेल्या 21 वर्षापासून असं प्रदर्शनाचं आयोजन करतात. यापूर्वी तुम्ही कुठले कुठले प्रदर्शन भरवलेले आहेत आणि कशा पद्धतीने तुम्हाला प्रतिसाद देखील मिळाला का?
हां, यापूर्वी जे आहे ते मी दत्ताश्रम जे राघवालय, त्याचं राघवालय बनवलेलं आहे जालन्यातलं. त्यानंतर आनंदसागरचं प्रवेशद्वार बनवलं आहे शेगावचं, नंतर काळाराम मंदिर नाशिकचं, त्यानंतर सुवर्ण मंदिर जे आहे अमृतसरचं तेही बनवलेलं आहे, स्वामीनारायण मंदिर भुज गुजरातचं, 3.5 शक्तिपीठं, महादेवाचे 11 अवतार, त्यानंतर मागच्या वर्षी जे ते सायन्स एक्झिबिशन घेतलं होतं आपण पूर्ण, आणि यावर्षी जे ते ही गणिताची प्रयोगशाळा तयार केली.
सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक उपक्रम राबवणारे प्राध्यापक चिंचखेडकर दरवर्षी गणेशोत्सवात हरिओमनगरमधील निवासस्थानी गणेश उत्सव ते विजयादशमीपर्यंत प्रदर्शनी लावतात. यंदा गणितातील गूढ संकल्पना जनमानसात पोहोचवण्यासाठी एका आगळ्या वेगळ्या प्रयोगशाळेच्या माध्यमातून ते नवा प्रयोग घेऊन आले आहेत. या प्रयोगशाळेत जवळपास 100हून अधिक वर्किंग मॉडेल्स साकारलीत.
तुम्ही जालनेकरांना काय आवाहन कराल आणि तुमचं प्रदर्शन हे कधी सुरू असते किंवा कशा पद्धतीने कुठल्या वेळेमध्ये भरते काय?
हां, मी जालनेकरांना अवश्य एकदा भेट द्यावी आणि या मोफत प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन करतो. आणि त्याचप्रमाणे हे प्रदर्शन जे आहे ते विजयादशमी म्हणजे दसऱ्यापर्यंत सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत दररोज मोफत खुलं राहणार आहे.
सर, मला सांगा की या प्रदर्शन भरवण्याच्या पाठीमागचा यंदाचं जे प्रदर्शन तुम्ही जे गणिताची प्रयोगशाळा प्रदर्शन ठेवलेलं आहे, याचा तुमचा काय उद्देश होता काय?
माझा उद्देश हाच आहे की गणिताबद्दलची जी भीती आहे विद्यार्थ्यांच्या मनात, म्हणजे बऱ्याच वेळा बघा तुम्ही, आपणही लहान होतो तेव्हा गणिताबद्दल भीती वाटायची, तर ती गणिताची भीती दूर करणे हा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश यातून आहे.
नाव काय सर तुमचं?
मी प्राध्यापक श्रीकांत चिंचखेडकर.
गणिततज्ज्ञ रामानुजन यांना स्वप्नातून गणितीय सूत्रे सुचवणारी तामिळनाडूतील नामगिरी देवीचा देखावा या उपक्रमाचे वैशिष्ट्य ठरत आहे. गणिताचा वैज्ञानिक गाभा आणि आध्यात्मिकतेचा संगम यातून अधोरेखित होत असल्याचं प्रेक्षकांना अनुभवास येतंय.
असं आहे की प्राचार्य चिंचखेड सरांनी ना दर म्हणजे 21 वर्ष झाले त्यांनी वेगवेगळे देखावे वगैरे करतात. आम्ही लहान होतो तेव्हापासून आम्ही बघतोय सरांचे नवीन वेगवेगळे उपक्रम असतात. मागच्या वर्षी सायन्सचं एक्झिबिशन सरांनी केलं होतं, ह्यावेळेस गणिताचं केलं आहे. तर मेन म्हणजे सरांकडून शिकण्यासारखं असं आहे की बाबा त्यांनी एक जसं आपण काय म्हणतो की एक सर शिकवण देतात नेहमी स्टुडंट्सला, सगळ्यांना त्यांनी शिकवण दिली की गणपती ज्यावेळेस आपण बसवतो ते वेगवेगळे देखावे करतो, त्यातून विद्यार्थ्यांना काहीतरी शिकण्यासाठी नवीन असं काहीतरी भेटावं म्हणून त्यांनी आता जे गणिताचं हे केलं आहे. निश्चितच विद्यार्थ्यांना गणिताचे हे जे काही थेरम्स आहे वगैरे हे त्यांनी जसं विजन, आता आपण काय होतं त्यांना कितीही शिकवलं मुलांना असं न दाखवता वगैरे तर ते लक्षात राहत नाही, पण प्रॅक्टिकली हे जर दिसलं त्यांना की बाबा हा असा थेरम आहे वगैरे, तर ते त्यांना जास्त लक्षात राहील. तर त्याच प्रकारे सरांनी एक मस्त असं शिकवण दिली आहे की महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारतभरामध्ये जर अशा आपण देखावे केले जेणेकरून विद्यार्थ्यांना काही नवीन नवीन त्यांच्या विषयाबद्दल मार्गदर्शन भेटत असेल तर नक्कीच विद्यार्थ्यांना हेल्प होईल आणि एक चांगला भारत पुढे जाऊन बनेल. जर आपण आता बऱ्याच ठिकाणी गणेश मंडळामध्ये विविध प्रकारचे सपोज बॉलिवूड स्टाईल वगैरे वगैरेचे देखावे केले जाते, त्यातून तेवढी म्हणजे शिक्षण जे काही भेटतं आहे ते न देता हे जे काही शिकवण सर देत आहेत खरंच खूप कौतुकास्पद आहे. आम्ही दरवर्षी बघायला येतो. आता माझी मुलगी 4 एक वर्षाची झाली आहे, तिला ठीक आहे एवढं कळत नाही, पण तिला एक सवय लागावं म्हणून तिलाही मी आज घेऊन आलो इथे. सरांचं खूप कौतुक आहे ह्या सर्वाबद्दल.
काय नाव?
गणिताची प्रयोगशाळा प्रदर्शन ही विजयादशमीपर्यंत सुरू असून ती मोफत होय. पाहण्यासाठी जालनेकर गर्दी करतायत. Bureau report, Surya 20 Marathi.